धुळे शहरातील वरखेडी रोड परिसरात असलेल्या कचरा डेपोमुळे स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणावर त्रस्त झालेत. या ठिकाणी घंटागाडी कर्मचाऱ्यांकडून कचरा रस्त्यावर फेकला जात असून याबाबत वारंवार महापालिका प्रशासनाला तक्रार करूनही लक्ष दिलं जात नसल्याचा गंभीर आरोप स्थानिक रहिवाशांकडून करण्यात आलाय.
वरखेडी गाव शिवारात आहे. आमचा दिवसभरातून या वरखेडी रोडावरून कमीत कमी दिवसातून 2 ते 3 वेळ येणं होतं. आणि आज हा परिसर बघताय तुम्ही, हा कचरा डेपोचा सगळा हा परिसर बघा किती घाण, सगळी रस्त्यावर टाकून ठेवलेली महापालिका प्रशासनाने. याच्याकडे आयुक्त, नगरसेवक, आमदार, खासदार कोणीही बघायला तयार नाही. सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. सगळेजण याच्यात असतात. निमखेडी, वरखेडी, कुंडाणं, आर्णी या सगळ्या ग्रामीण भागातील लोक या रस्त्याने रहदारी करतात रोज. पावसाळ्यात आम्हाला यायला रस्ता राहत नाही इकडनं. बघा हो, इतकं पाणी साचलेलं असतं या ठिकाणी. आणि निव्वळ महानगरपालिका जनतेच्या आरोग्याशी खेळण्याचे चालू आहे. असं जर या ठिकाणी एका दिवस पैसे खाण्याची कामं राहिले असते ना फुकट ठेकेदारांचे, कशाचे कमिशनाचे, तर सगळे नगरसेवक, आयुक्त, महापौर सगळेजण येऊन बसले असते आणि सगळ्यांनी हिशोब घेतला असता. या पद्धतीने जर महापालिकेचं काम चालू असेल, याच्याकडे कोणी बघावं? एकाकडे भारताचे पंतप्रधान म्हणतात स्वच्छ भारत अभियान. हा बघा कसा अभियान चालू आहे भारत सरकारचा महापालिकेमार्फत. कुठल्या पद्धतीने करणारे लोक? आणि एकीकडे सांगतात आमचे पुढारी सगळे कामं करतात, नगरसेवक काम करतात, आमदार काम करतात, अधिकारी काम करतात. कुठल्या पद्धतीचं काम चालू आहे या ठिकाणी? आणि काही सण असं का आता बकरीच्या वेळेस तुम्ही सगळं नियोजन पद्धतीने कामं चालतात, तुम्ही येत नाही इकडनं लोकांना वापरू देत नाही. आणि आता बघा किती आरोग्याशी खेळण्याचा व्यवसाय चालू आहे सगळा महापालिकेचा. एक दिवस कुठला नगरसेवक बघायला तयार नाही. नगरसेवक तर नाही तर नाही, आयुक्तही बघायला तयार नाही. आयुक्त फक्त फायली पाहतो आणि महापौर बी तेच पाहतो. कुठून काय भेटणार हे लोकांचं आरोग्याशी खेळण्यामध्ये त्यांना काय मजा मिळते काय माहिती पाहिजे दरवेळेस. एवढ्या 2-3 दिवसात जर याची विल्हेवाट नाही लावली गेली महापालिकेने, तर आम्ही सगळे ग्रामीण भागातले व जुनधुळ्यातले सगळे नागरिक या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू आणि एकही गाडी कचऱ्या घंटा गाड्या कचऱ्याच्या ज्या येणाऱ्या गाड्या एकही गाडीलाही आम्ही येऊ देणार नाही आता टाकायला.
खाली तापीची लाईन आहे म्हणा.
सगळ्या पिण्याच्या पाणीच्या लाईनी आमच्या भागात गेलेल्या या सगळ्या फुटल्या जातात. याच्यातच ते पाणी जातं, सगळं पाणी आम्हाला घाणेरडं पाणी येतं प्यायला.
आजारी पडतात ते पडतात, प्रशासन काय लक्ष देतं आमच्या आरोग्याकडे? याच्याशी जर खेळत असतील तर आम्ही महापालिका प्रशासनाशी खेळू आता 2 दिवसानंतर.
बाबूराव माळी, राहणार जुने धुळे, बॉम्बे आग्रा हायवेला माझी शेती आहे. मी दिवसातून 10 वेळा शेतात जा ये करतो. मी सबंध घाण, लोकांना चालायला जागा राहत नाही, काही नाही. त्याच्यामुळे हे कचरा डेपोच नको आम्हाला इथं.
एवढे
रस्त्यावर जनावरं फेकून जाता, म्हशी काय ते काय, इथंच चामडे काढता, रोडावर कुत्रे घेऊन येता. नाही कोणी अधिकारीला सांगितलं का तिथं ढोर मेलेलं आहे त्याच्याकडे दुर्लक्ष.
अरे वारे करता आम्हाला, आणखी आम्हाला कायदा शिकवता.
आमच्या अंगावर म्हणतात तुम्हाला काय करायचं आहे, जा घरी. हा, ही कुठली
याचे रहिवासी आहे. आम्हाला इकडनं शाळेचे जे मुलं जातात त्यांना इथं एक कुत्रे, एक घाण आणि हे गाडीवाले जे गाडी घेऊन जातात, हे एवढा त्रास होतो इथं. आणि परत हे घाण रोडावर टाकताय. शाळेच्या मुलांना सायकलीवर जातात, त्यांना सायकलीवर सोडण्याच्या ऐवजी आम्हाला आज स्वतःना घर राहून त्यांना शाळेत सोडायला जावं लागतंय. म्हणजे एवढी घाण रोडावर टाकतायत. म्हणजे गाववाल्यांचे जे संयम आहे ना, त्याचा फायदा घेत आहे. आणि गाववाले डायरेक्ट कोण बोलत नाही. यांनी सांगितलं होतं 2 महिन्याच्या आत यांना म्हणे हे महिला डेपो इथून उचलला जाईल म्हणे. आणि आता परत ही घाण रोडावर टाकताय. ते उचलायचा विषय दूर आहे, पण ती घाण रोडावर टाकताय. इथं आम्हाला जायला यायला या लहान मुलं सायकलींवर जाता, यांना त्रास होतो.
या ठिकाणी अनेकदा महापालिका प्रशासनाला आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना तक्रार करूनही याकडे लक्ष दिलं जात नाहीये. कचऱ्याच्या समस्येमुळे या परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न यामुळे ऐरणीवर आलाय. मात्र तरीही प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यानं स्थानिक नागरिक त्रस्त झाले असून मनपा प्रशासनानं आता तरी याकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली जाते. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.